तर ह्या काही बरण्या आहेत ताईंनो, म्हणजे कंटेनर म्हणा, बरण्याच म्हणतो आपण. तर ह्या मी बरेच दिवस झालं मागवल्या होत्या. शॉप्सी म्हणून जे फ्लिपकार्टचं ॲप आहे ना त्याच्यावरनं बघा मागवलेल्या आहेत. आणि खरं सांगते इतक्या मस्त आलेल्या आहेत ना. तर ह्या ज्या मोठ्या भरण्या आत्ता मी ओतल्या त्या फक्त साडेचारशेला आठ मिळाल्या आणि ही छोटी बरणी आहे ना ही मला एकशे ऐंशीला सहा मिळाल्या. म्हणजे इतक्या कमी किमतीत खूप छान अशा मिळालेल्या आहेत ताईंनो. आणि ना क्वालिटी म्हणाल सगळंच खूप छान आहे. बऱ्याच व्हिडिओमध्ये ना मी बऱ्याच ताईंच्या किचनमध्ये ह्या म्हणजे हे कंटेनर बघत होते, पण ना ते लिंक ऑन केली की बघितलं तर खूप जास्त महाग असायचे, त्याच्यामुळे ना मला घेऊ वाटत नव्हते. पण शॉप्सीवर मला खूप छान असे मिळाले. आणि बघा सगळा बॉक्स फोडला काढला आणि सगळे जे काही कंटेनर होते ना ते घासले चांगले आणि बाहेर ठेवले. खरं सांगते घेणार असेल तर नक्की घ्या, स्वस्तात मस्त साडेचारशेला आठ आणि छोटे जे होते ते एकशे ऐंशीला सहा असे मला मिळालेले आहेत. तर बघा कंटेनर धुवून बराच वेळ झाला आणि आता बाकीची सगळी मग मी आधी कामं करून घेतली. तर आज आहे kitchendeepcleaning. तर खूप दिवसांनी आता काढलेलं आहे, जवळजवळ दोन महिने झाले बघा. किचन काही क्लीन केलं नव्हतं, भांडे डबे वगैरे सगळे घासलेले आहेत, पण ना धूळ इतकी, आता उन्हाळा म्हटलं की धूळ असतेच, पंखा खिडक्या दारं आपण सतत उघडी ठेवतो त्यामुळे धूळ तर आतमध्ये येतच राहते. त्याच्यामुळे म्हटलं चला आज किचन क्लिनिंग करूया. तर तेच आता काढत होते. इतर कामं घरातली सगळी डेलीची झालेली आहेत, म्हणजे देवपूजा म्हणा, बाकीची जी काही होती ती कपडे वगैरे आता मशीनला लावलेले आहेत आणि लोटणं झाडणं पारूसं सगळं झालेलं आहे. नाही म्हटलं तर हे अकराचं टायमिंग आहे आणि अकरा वाजता सुरुवात केलेली आहे. तर डबे तर मला काही घासायचे नव्हते. तुम्ही अगदी बघू शकता डब्यांवरती वरच्या झाकणावरती म्हणजे धूळ साचलेली आहे ताईंनो, पण ना असे घाण झालेले नाहीत, हात लागलेले डाग लागलेले असे डबे नाही आहेत. म्हणून म्हटलं चला नको घासायला, उगाच कसं लईच ते हे होते. मग मी काय केलं, ओल्या कपड्याने आणि सुक्या कपड्याने अशा पद्धतीने नेहमीप्रमाणे ना जे काही डबे आहेत ते असे बघा पुसून घेतले. आणि जे काही खालचं आहे ना म्हणजे क जिथे डबे ठेवते तिथे आता मी ते वॉलपेपर लावलेला आहे, तो सिद्ध तो सुद्धा ना खूप धूळ झालती त्याच्यावरती. तर ती धूळसुद्धा मी अशाच पद्धतीने बघा आधी झाडूने सगळं झाडून घेतलं आणि मग नंतर ना ओल्या कापडाने सुक्या कापडाने अशा तिथल्या तिथं पुसलं की बरं पडतं. महिनाभरात एकदा तर मी ही प्रोसेस करते, जेणेकरून ना मला डीप क्लिनिंग असं मग धो धो असं सगळं करावं लागत नाही अशा पद्धतीनं. तर हे जर्मनचे डबेसुद्धा बघा आतून बाहेरून सगळे स्वच्छ आहेत, पण ना टोपणं तेवढी घाण आहेत. तर चला म्हटलं टोपणं सगळी घासून घेऊया, म्हणजे कसं चकाचक दिसतं, छान दिसतं.
तर एक एक स्टेप बाय स्टेप नेहमी बघा करत जायचं, म्हणजे कंटाळा येत नाही. नाही म्हटलं तर ताईंनो आज मला ह्या कामाला पाच वाजले, काढत काढत गेले आणि एक एक करत ना सगळंच किचन मी काढलं. पुढे तुम्हाला समजेल की खूप जास्त म्हणजे डीपच क्लिनिंग झाली. तर धूळ ताईंनो तुम्ही बघू शकताय, काय करणार, गरमीमुळे म-, सारखी मागची खिडकी, मागचा दरवाजा उ-, उघडाच असतो, मग धूळ येतच राहते आणि रोड टच घर आहे आपलं, त्याच्यामुळे तर धूळ येतेच. तर त्याच पद्धतीने बघा सगळी अशी भांडी पुसूनच घेतली आहेत, म्हटलं पुसून ठेवते तरीसुद्धा चकाचक दिसतात. घाण झालेली म्हणजे चिकट चिवट जर असेल तर ते घाण दिसतं, असं काही घाण दिसत नाही. सगळं बघा ते हे केलं, तिकडचं जे होतं ना, अ, कपाट तिथलं सगळं मी आवरून घेतलं पुसून वगैरे, आणि जे जसं काढलेलं ते तसं ठेवून दिलं, म्हणजे जास्ती पसारा होत नाही ताईंनो. तर आता बघा तांदळाचा डब्बा तेवढा, अ, घासायचा राहिलेला होता, तो पण म्हटलं चला घासून घेऊया. जे काही तांद ह्याचे पिठाचे डबे असतात ते मी रेग्युलर घासते. आणि बघा, अ, ही टोपणं तेवढी जरा खराब ला होती झालेली, म्हणजे हात वगैरे लागलेली, ती सुद्धा सगळी मी या पद्धतीने बघा घासून घेतली आणि उन्हाळा उन्हात बाहेर ठेवून दिली. तर आता हा वरचा सुद्धा कप्पा काढायचा, अ, काढला, म्हणजे तिथला पेपर वगैरे बदलला की तिथं पण स्वच्छ दिसतं. आणि उन्हाळा कामं आत्ताच झालेली आहेत, डबे वगैरे सगळे स्वच्छ आहेत जसं की म्हटलं, पण आज डीप क्लिनिंग झालेली आहे. तर एक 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 असं काढून घेतलं ना तर आज उलटं झालं बघा ताईंनो, वरचा कप्पा पहिल्यांदा काढायचा, ते वरचा कप्पा काढला शेवटी, पण काही नाही मी हळूवार तिथलं सगळं असं हे करून घेतलं, काय एवढंही नाही. तर आता मी इथे काय करत आहे, तर जे काही उडदाचे पापड बनवलेले ना ताईंनो, तर दोन किलो बनवलेले. आणि जेव्हा आपण उडदाचे पापड बनवतो ना तर ते बघा अगदी म्हणजे असं, अं, भरतं सगळं, जास्त हे होतं आणि नंतर हळूहळू हळू ते खाली बसतात. तर आता बघा हीच, अं, सगळे पापड होते ना ते सगळे ड्रमात खाली बसलेले. मग हा मोठा डबा आहे तो ना माझा पापडाचा आहे, त्याच्यामुळे मग आता ना सगळे पापड खाली बसलेले, मग या डब्यात मावले आणि प्लास्टिकमध्ये ठेवलेले, म्हणून बघा मी, अं, ते प्लास्टिकच्या ह्या ड्रमातून काढले आणि स्टीलच्या डब्यात पापड ठेवून दिले. आता बरोबर बसले, त्याचा कागद पण, अ, फाटलेला आणि ह्यावेळेस काय पापड पुरणार नाहीत असं वाटते उडदाचे, का तर आत्ताच बघा अजून उन्हाळा कुठल्या कुठं आहे तोपर्यंत ना, अ, डबा तो आत्ताच भरलेला आहे, म्हणजे अर्ध्याच्या वर संपलेले आहेत दोन किलोमधले पापड. तर सगळ्या डब्यांचे ना वरचे कवर ताईंनो मी म्हणजे हे पेपर आहेत ना ते सगळे बदलले बरं का, आणि मग वरती ठेवले. आता कसं व्यवस्थित दिसते बघा, अ, छान असं जे काही वाटतंय ना अगदी खरंच खूप घाण झालेलं आहे. त्याच पद्धतीने म्हणजे तशाच मग मी एक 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 घासत गेली, काही डबे अशा पद्धतीने पुसत गेले. असे जेव्हा आपण, अ, घर क्लिनिंग करतो ना ताईंनो तेव्हा आपल्याला सुद्धा लोड येत नाही आणि ना बऱ्यापैकी म्हणजे, अ, होऊन जातं. नाहीतर कधी कधी इतका कंटाळा येतो ना, तर मला आता तेजस गेल्यापासून तर बिलकुल पण मूड नव्हता आणि आता जरा मूड आलेला आहे, म्हणजे माझं रुटीन आता वेळे म्हणजे व्यवस्थित असं चालू झालेलं आहे. तर मग, अ, चला म्हटलं एक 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 व्हिडिओ आता करून घेऊया. तिकडचं तर बघा रॅक झालं आणि हे सुद्धा रॅक इतकं काही घाण झालं नव्हतं, पेपर तेवढे धुळीने भरलेले ते सगळे असे क्लीन म्हणजे बदलले आणि रॅकसुद्धा मी कापडाने पुसून घेतलेलं आहे. तर कधीच ना एकत्र काहीही काढायचं नाही. म्हणजे आता माझ्या तर मोठमोठ्या तीन खोल्या आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहता. मी जर एकदम सगळं काढायचं म्हटलं ना तर माझं काय मरणच व्हायचं, खरं सांगते. म्हणून मी नेहमी असं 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 करत राहते. आता उद्या जे काही आहे ना तर उद्या करणार आहे मी मधली रूम. म्हणजे मधल्या रूममध्ये खूप जास्त कपड्यांचा पसार झाला आहे. आम्ही गावासनं आल्यापासून ना कपडेच लावायचे झालेले नाहीत. तर इकडे खाली ना पोरी असतात, त्यांच्याबरोबर बोलायचं चाललेलं होतं. तर अशा पद्धतीने बघा हे सुद्धा ना रॅक झाडून घेतलं सगळं ताईनो. आणि आता इकडचं खरं ना आज असं ठरलेलं की त्या ज्या भरण्या नवीन घेतल्यात ना त्याच तेवढ्या सगळ्या मला व्यवस्थित भरायच्या होत्या. पण पुढे व्हिडिओमध्ये बघाल एक एक करत सगळं. असं कोणाकोणाचं होतं ताईनो की एक काढायला गेले की सगळंच, तर माझं आज तसंच झालेलं. तर तुम्हाला मी सांगितलेलं मागच्या काही व्हिडिओमध्ये की भरपूर सारा ना किराणा घेऊन आलेले, जसं की आता पावसाळा येणार आहे, शाळा सुरू होणार आहेत, मग बाहेर आता जायला नको. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलं की मी भरपूर सारा किराणा सगळा घेऊन आलेला आहे. तर त्या किराणा ओतायसाठीच आणि मला हे त्या भरण्यांचं इतकं वेड लागलेलं ना, खरं सांगते खूप जणींच्या व्हिडिओमध्ये मी ताईंनो पाहिलेलं होतं. आणि मला हे असे ना कंटेनर हवेच होते. मग मी शेवटी मला ते कसे काय त्या दिवशी लकीली माझं लक लागलं आणि ना मला ते स्वस्तात मिळाले, नाहीतर खरंच हे कंटेनर खूप महाग आहेत. आता बघा जे जो काही किराणा होता ना तो दोन ड्रमात भरलेला होता आणि मला किती दिवस झालं ना असं झालेलं, कधी एकदा काढते कधी एकदा. मला ती पिशव्या बांधून घरात असले की कसं तरीच होतं, असं भरलेलं छान असं असलं की मस्त वाटतं. आणि भरपूर सारं दोन दोन अडीच अडीच किलो मी सगळं आणलेलं आहे. आणि चला म्हटलं, आणि कंटेनर खरंच खूप मस्त आहेत बरं का, भरपूर भरपूर त्यात सगळं मावत होतं, असं काही शिल्लक राहिलं नाही, अर्ध अर्ध होईल असं. तर आता सगळं बघा काढून बसले मी आणि आता भरून घेते एक एक सगळे डबे. पहिल्या काही ज्या जुन्या भरण्या होत्या ना त्यासुद्धा बघा घास मधीच आता म्हणजे आठ पंधरा दिवसापूर्वीच मी त्या घासलेल्या होत्या स्वच्छ, तर त्या स्वच्छच आहेत म्हणून त्या पण नंतर नुसत्या पुसून घेतल्या. आणि हे बघा अशा पद्धतीनं जे काही आहेत ना सगळा किराणा ताईनो असा भरलेला आहे. पिशव्या बघू शकताय तुम्ही किती साऱ्या झालेल्या आहेत. आणि काही पर्याय नसतो बघा, पोहे मै मैदा हा मोठ्या भरण्यातनीच ठेवावा लागला, त्यात काय बसला नाही, म्हणजे जास्तच मी आणलेला आणि चुकून माझ्याकडून पहिला पण मैदा होता आणि घरात आता खूप जास्त मैदा झालेला आहे. तर चला सगळे ज्या काही पिशव्या आहेत ना ताईंनो त्या पण एकत्र केल्या आणि लागलंच फेकून दिल्या. त्या पिशव्या ठेवायच्या नादात ना खूप घरात गचाळण पसारा होता, खरंच सांगते, म्हणून लागलंच ह्या ज्या काही प्लॅस्टिकच्या पिशव्या त्या सगळ्या फेकून दिल्या. उगाच लागत नाही तर आपण बसतो ठेवत आणि मग ना उगाच ते पसारा होत राहतो. तर आता बघा ताईंनो सगळ्या बरण्या सगळी भांडी मी व्यवस्थित मागे तुम्हाला कपाटात दिसत असतील लावून टाकलेली आहेत. आणि आता किचन ओटा घेतलेला आहे एवढा किचन ओटा पण असं मनात नव्हतं, डोक्यातच नव्हतं काय की किचन ओटा, म्हणलं हेच तेवढं मस्त बरण्या आले तर त्यात आपण किराणा भरून ठेवूया, पण आलं परत डोक्यात. तर इथे पण बघा धूळ दिसली, जिथे जिथे मग असं करायत राहिलं की आपले नजर जाते आणि मग मी ते करतच राहते. तर इथे सुद्धा खूप जास्त बघा अशी धूळ साठलेली आहे, धुळीचंच फक्त प्रमाण आहे ताईंनो, नाहीतर चिकट चिवट काही किचनवरती नसतं तसं बघायला गेलं तर, आणि खाली तर नसतं. तर इथलं सुद्धा चांगलं बघा कात्यानी घासून घेतली ती फरशी आणि मस्त अशी पुसून पण घेतली. हळूहळू एक एक स्टेप जरी रोजच्या रोज, हे खरं तर रोजच्या रोजच ह्याच्यावरती हात मारला पाहिजे, जेणेकरून अशा गोष्टींना स्वच्छ दिसतात ताईनो. तर इकडे ओव्हन वगैरे होता तो पण चांगला असा पुसून वगैरे घेतला आणि ठेवलं बघा मागे मस्त. आणि आता तिथलं कोपरासुद्धा म्हणजे मी पुसून घेत आहे सगळं. तर ओव्हन, मिक्सर म्हणा या गोष्टी रोज माझ्याकडून पुसल्या जात नाहीत, म्हणजे आठवड्यातून एकदा मी पुसत राहत पुसत असते. तर ते सुद्धा छान पुसलं. मिक्सरसुद्धा खूप घाण झालं आहे. आता कसं होतं आहे, रोज उठलं की ते रस, आमरस, दुपारचा काय तर तो मिल्कशेक, त्याच्यामुळे मिक्सरची काय म्हणजे पाक त्याची हीच झालेली आहे. किती जरी रोजच्या रोज पुसला तरी तो आता खराब झालेला आहे. एकदा का आंब्याचा सीझन संपला की मग डीप क्लीन मस्त असा करेन. तर आता बघा ताईनो, ही एक मोठा कं हा असा एक कंटेनर आहे मोठाच्या मोठा. तर ह्याच्यात ना मी जे काही मागच्या वर्षीचं शिल्लक राहिलेलं होतं ना आणि आत्ता पण थोडेसे पापड मावले नाहीत ते सुद्धा ना त्या भरणीत मी ठेवले, जेणेकरून बघा आपली अडचण वगैरे असेल तर आपण मोठ्या डब्यांना अचानक जर आपल्याला तळण तळायचं असेल तर मोठ्या डब्यांना मी तरी हात लावत नाही, मी शक्यतो चटण्या वगैरे त्यांना हात लावायला जात नाही. मग हे असं बाजूला काढून ठेवलं, जेव्हा तळायचं असेल तेव्हा त्या ह्याच्यात तर आपण तळू शकतो अशा हिशोबानं. आता हे जे रॅक होते ना छोटे बघा किचनवरचं, तर ते सुद्धा रॅक मी सगळे घासून घेतले आणि ना त्याच्यावरच्या पण ज्या काही भरण्या होत्या ना त्यासारख्या घासल्या जातात बघा. का तर किचन शेजारी आहे, उडतं म्हणजे चिक फोडणी वगैरे दिलेले किंवा असं होतं, त्याच्यामुळे ह्या छोट्या छोट्या भरण्या किंवा ते सगळं बघा ताईंनो मी घासलं आणि ते पण किचन ओट्यावरचं छान असं ठेवलं. तर आता बघा जी काही महिन्याची चटणी असते ती अशी आपण छोट्या भरणीत काढून घेतो, मोठ्या भरणीतली, तर ती पण आता संपली होती आणि आता तीच मी काढून घेत आहे. तर मागच्या वर्षीची चटणी ताईंनो माझी शिल्लक राहिलेली आहे ना, त्याला आणखीन कलर आलाय आणि अशी चटणी मुरली ना आणि मागच्या वर्षीचीच चटणी इतकी छान लागायला लागली ना, म्हणजे त्याची एक टेस्टच वेगळी झाली. अजून आहे आता ही जी मोठी भरणी दिसते ना तुम्हाला, तेवढी अर्धी भरणी मागच्या वर्षीची आहे आणि नवीन चटणी तर काय मी अजून काढली नाही. जसजशी मुरेल ना, म्हणून आम्ही कांदा लसूण खोबरं जास्त घालतो. चटणी ती एकदा अशी मुरायला लागली ना की एक नंबर चटणी लागते, रंगबिंगसुद्धा चढत जातो. आमच्या तर चटणीचं तसं आहे की राहून राहून चटणीला रंग छान चढतो. आता बघा तिथलं खालचं जे आहे ना ते सुद्धा किचनचं सगळं क्लीन करून घेतलं आणि सगळं एकदा आता झाडून घेते. हळूहळू बघा जसं जसं ना कचरा निघल ना ताईंनो तस तसं लगेचच झाडून मारून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याच पायानं आपले पाय पण ओले होतात, किचकिच असते, मग ते सगळीकडं चिकट लोळ होत नाही. मग असं थोडं थोडं म्हटलं तरी बघा झाडून पुसून घेतलेलं बरं असतं. तर केर बघू शकताय ताईंनो किती असं निघलेलं आहे. तर सगळं किचन ओट्याखालचं ताईंनो असं पुसून घेतलं, झाडून घेतलं आणि ओटासुद्धा झालं. तर आता म्हटलं मग डोक्यात आलं की बस झालं, आता झाला किचन ओटा. पण परत पुन्हा एकदा काय आलं डोक्यात तर म्हटलं चला वरचं फरशीसुद्धा किचन ओट्यावरची पुसून घेऊया. तर आता हे बघा ताईंनो, हे त्या दिवशीच मी मागवलेलं होतं ऑनलाईन आणि ते जे काही आहे ते त्याच्यात काचेच्या वस्तू ठेवलेल्या फुटू नये म्हणून, पण आता ते ड्रम आहेत ना ते ठेवून दिले, का तर ना ड्रमवरती ठेवले तर आधी ते अनुष्का उभं राहायला कधी नव्हतं ते घेतात आणि मग तुटलं की झालं, म्हणून म्हटलं जाऊ दे. काचेचं जे आहे ते रॅक पुढे घेतलं आणि मागे ड्रम ते डिहू ठेवून दिले, कारण आता त्याची काही गरज नाही आहे. आणि आता बघा दुपारी सकाळी जी भांडी घासलेली होती ना ती सगळी भांडी मांडते, जेणेकरून आता एकसारखी ना भांडी म्हणजे दिसतील कपाटात रॅकमध्ये. आणि उरलेली भांडी पण मला घासायची होती तर तीसुद्धा आता भांडी घासायला घेत आहे. आणि बऱ्यापैकी बघा सगळं मांडून वगैरे झालेलं आहे. आणि दोन कुंड्या ठेवलेल्या आहेत तर त्या कशासाठी उद्याच्या व्हिडिओमध्ये समजेल. तर आता बघा ताईंनो फ्रीजवरचं पण लगे हात ज्या काही गोष्टी दिसतील ना आज किचनमध्ये इकडं तिकडं सगळं जे काही ठेवलं, फ्रीजवरती पण बऱ्याचशाच गोष्टी असतात, म्हणजे साबण वगैरे काही गोष्टी ना मला अशा लपवून ठेवावं लागतात आधी त्या अनुष्काकडून. तर आता बघा तिकडचं फ्रीजवरचं वगैरे पण झाडून झालं सगळं छान असं, तिकडचं पण म्हणजे धूळ वगैरे झटकून पुसून वगैरे घेतलं. आणि किचन किचन ओट्याला पण मी सगळं काही त्यांना पाणी ओतलं नाही, तर आधी सगळा किचन ओटा कात्याने तिथल्या तिथे घासला. आणि आता बघा ओलं कापड केलं आणि ओल्या कापडानं सगळी स्टाईल अशी पुसून घेते ताईंनो, त्याच्यामुळे ना तर म्हणजे असं व्यवस्थित असं होईल. तर तुम्ही म्हणाल आज उलटी सुलटी आधी किचन ओटा धुवायचा असतो मग, तर बघा ते डोक्यात नव्हतं, पण हळूहळू म्हटलं की नाही, पण असू दे, जेव्हा असं उलटं सुलटं होतं ना तेव्हा मी असं जास्त हे नाही करत, म्हणजे बऱ्यापैकी ना म्हणजे मा लक्ष असतं, लक्ष ठेवून करते, इकडं तिकडं उडू नये त्याची मी काळजी घेते, त्याच्यामुळे ना ठीक आहे म्हटलं. तर सगळं बघा दोन ते तीन वेळा सगळी अशी कात्यानं फरशी घासून काढली. असं बघा दिसतं, दिसताना तर छान दिसते, पण जेव्हा आपण घासायला जाऊ ना तेव्हा चिकट चिकट निघतं, त्याच्यातनं मळ असा निघतोच, तर तेच निघत होतं. मग घासत घासत बसले तर ह्याच्यातच माझा अर्धा तास गेला. आणि नंतर दोन ते चार वेळा असं ओल्या कापडाने पुसून घेतलं, मग स्वच्छ निघलं. आणि आता बघा राहिलं साहिलं एक एवढी पाटी राहिली, तर ती पण जराशी अशी खराब दिसत होती, तर म्हटलं एवढं सगळं केलं आणि आता ह्या पाटीला तरी कशाला सोडा, म्हणून शेवटी ती भांड्याची जी पाटी आहे ना तर ती सुद्धा स्वच्छ घासून घेतली. आणि जे काही थोडेफार भांडे राहिलेले होते ते पण आता घासून घेतले. मग आता हे घासलं आणि सगळंच आवरलं. मग मी नंतर ना होम टूर किचन टूरसुद्धा ताईंनो केलेली आहे, त्याचा व्हिडिओ उद्या येईल, न चुकता बघा तो सुद्धा. तर फायनली बघू शकताय ताईंनो पाच तासाची मेहनत आहे माझी. आणि आता बघू शकताय तुम्ही किचन अगदी मस्त झालेलं आहे. आणि त्या बरण्या ज्या माझ्या मनात डोळ्यात बसलेल्या ना त्यांना पण म्हणजे योग्य जागा किचनमध्ये मिळाली, ते सुद्धा मला व्यवस्थित असं म्हणजे इतकं छान वाटतंय ना. तर सगळ्याच गोष्टी बघा झाडून जळमटं वगैरे आता काढून झालेले आणि पूर्ण किचन क्लीन झाले.
तर ताईनो कसा वाटला आजचा व्हिडिओ? खूप जास्त दमली नाही मी, मला सवय आहे, पण ना सकाळी अकरा वाजता नाही दहा वाजताच काढलेला सा दहा साडे दहा वाजले ना, घरातली कामाच भरभर उरकून घेतली मी, सांगितलंच तुम्हाला मी, तर तेव्हा काढलेलं. आता घड्याळात वाजलेले आहेत बरोबर चार, अगदी करेक्ट काटा चारचा झालेला आहे. आणि बाकी बघा सगळं किचन आवरून झालेलं आहे. कसं काय लावलंय तर त्याचा स्पेशल व्हिडिओ उद्याच तुम्हाला येणार आहे. किचन टूर हा बऱ्याच ताईंची रिक्वेस्ट होती की किचन टूर दे, किचन टूर दे, तर कसं काय ठेवलंय ते उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की येईल. आज फक्त मी कसं क्लिनिंग करते, माझ्या क्लिनिंगचा व्हिडिओ तुमच्या तुम्हाला आवडतात म्हणून तो शेअर केला. तर बापरे पाच सहा तास गेले आज, झालेलं आहे सगळं. आता थोडंफार इकडं तिकडं बाहेर वगैरे काय काय नको असणाऱ्या वस्तू बाहेर टाकलेल्या आहेत, म्हणजे ज्या अनवॉन्टेड आहेत, ज्याची गरजच नाही आता इथं, तर त्या तेवढ्या ठेवलेल्या आहेत बाहेर. त्या आता एका ठिक्यात वगैरे भरते. आणि मग बघा किचन मस्त असं क्लीन झालेलं आहे. आणि ह्या व्हिडिओ नंतर आता हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आणि हो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की एक लाईक करा, जरूर लाईक करा ताईंनो, तुमचा एक लाईक खूप महत्त्वाचा असतो, म्हणून व्हिडिओ पाहत असाल, आवडत असतील तर नक्की एक लाईक करत जावा. चला, आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. याच्यानंतर मी आता लगेचच शूट करणार आहे दुसरा म्हणजे किचन टूरचा व्हिडिओ. आता कोण नाही आहे त्याच्यामुळे माझी मीच करते. तर बघा झालेलं आहे सगळं एकदाचं सेटअप. चला सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना बाय.